नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा असा एक विषय समजून घेणार आहोत. सतत तहान लागत असेल आणि भरपूर पाणी पिऊनसुद्धा तहान भागत नसेल किंवा घसा कोरडाच राहत असेल तर हे कुठल्या आजारांचं लक्षण असू शकतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तहान लागणं ही एक अत्यंत स्वाभाविक अशी गोष्ट आहे. शरीराच्या बेसिक गरजांपैकी एक महत्त्वाची गरज आहे. शरीरामध्ये येणारा घाम, शरीरातली उष्णता या सगळ्या गोष्टींना बॅलन्स करण्यासाठी आपल्या शरीराला पाण्याची आवश्यकता लागत असते. शरीराच्या अंतर्गत कामांसाठी सुद्धा पाण्याची गरज लागत असते आणि अशा वेळेला शरीर आपल्याला तहान लागण्याची सूचना देत असतं, इशारा देत असतं. पण जर तुम्ही सतत पाणी पित असाल आणि भरपूर पाणी पिऊनसुद्धा जर तुमचा घसा कोरडा राहत असेल, पाणी पिऊनसुद्धा पाणी न पिल्याचं सेन्सेशन जर तुम्हाला होत असेल आणि ही गोष्ट जर तुम्हाला काही महिन्यांपासून, काही दिवसांपासून जाणवत असतील तर अशा वेळेला ही एखाद्या गंभीर आजाराची लक्षणं असू शकत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच्या सात महत्त्वाच्या कारणांबद्दल बोलणार आहोत. जर तुम्हाला सुद्धा हा त्रास होत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, त्याचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे रक्तातल्या साखरेचं असंतुलन. ज्या वेळेला आपले ब्लड शुगर्स फ्लक्च्युएट होतात अशा वेळेला अशी स्थिती शरीरामध्ये निर्माण होत असते. सतत तहान लागते, भरपूर पाणी पिलं तरीसुद्धा घसा कोरडाच राहतो. जे लोक डायबेटिक आहेत अशा लोकांनी कधी ना कधी हा त्रास अनुभवला असण्याची शक्यता आहे. ज्या वेळेला शरीरामध्ये साखरेची पातळी खूप जास्त होते अशा वेळेला आपल्या किडनीज ही साखर बॅलन्स करण्यासाठी प्रयत्न करायला लागतात. थोडक्यात सांगायचं झालं तर शरीरात वाढलेली ही साखरेची पातळी कमी करण्यासाठी आपल्या किडनीज अधिक पाणी वापरतात आणि त्यामुळं युरिन जास्त प्रमाणात होते आणि या फ्रिक्वेंट युरिनेशनमुळं पुन्हा जास्त तहान लागते आणि अशा प्रकारे त्याचं एक सायकल तयार होतं. त्यामुळं जर तुम्हालासुद्धा असा त्रास होत असेल तर अशा वेळेला रक्तातली साखरेची पातळी तपासून पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. नंबर दोन, हा त्रास निर्माण होण्यामागचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे खूप जास्त प्रमाणात चहा किंवा कॉफी घेणं.
चहा, कॉफी यासारखी जी द्रव्य आहेत यामध्ये जास्त प्रमाणात कॅफिन असतं. चहा किंवा कॉफीमध्ये असणाऱ्या कॅफिन कंटेंटमुळं आपल्या शरीरामध्ये डिहायड्रेशनसारखी परिस्थिती निर्माण होते. फ्लुइड लॉस खूप जास्त प्रमाणात होतो. Caffeine acts as a diuretic. It stimulates kidneys, म्हणजे जास्त युरिन तयार करण्यासाठी किडनीजना स्टिम्युलेट करण्याचं काम कॅफिन करत असतं आणि खूप जास्त प्रमाणात युरिनेशन झाल्यामुळं तहान पुन्हा खूप जास्त प्रमाणात लागत असते. त्यामुळं खूप जास्त प्रमाणात चहा किंवा कॉफी घेणं आपण टाळायला हवं. नंबर तीन, त्याचं तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे खूप जास्त मिठाचे पदार्थ, खारावलेले पदार्थ किंवा खूप जास्त मसालेदार पदार्थ वरचेवर आहारात असणं. ज्या लोकांना मीठ जास्तीचं वापरण्याची सवय असते किंवा खारावलेले पदार्थ खूप जास्त प्रमाणात आहारात घेण्याची सवय असते, अशा लोकांच्या शरीरामध्ये सोडियमची पातळी वाढत असते आणि अशा वेळेला हा वाढलेला इम्बॅलन्स झालेला इलेक्ट्रोलाइट बॅलन्स व्यवस्थित करण्यासाठी आपल्या शरीराला जास्तीचं पाणी लागत असतं. सतत तहान लागणं आणि भरपूर पाणी पिऊनसुद्धा घसा कोरडाच वाटत राहणं या गोष्टीमागे आपल्या खाण्यापिण्याच्या काही सवयीसुद्धा कारणीभूत आहेत. त्यामुळं रोजच्या जेवणामध्ये मिठाचं प्रमाण, मसाल्यांचं प्रमाण मर्यादित असणं खूप गरजेचं आहे. आता पाहूयात नंबर चार आणि चौथं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे ताप आल्यानंतर किंवा वोमिटिंग, डायरिया यासारखे त्रास सुरू असताना किंवा काही प्रकारचे संसर्ग झाले असतील तर, किंवा जर तुम्ही खूप वेळांसाठी तणावात असाल, स्ट्रेस असेल खूप जास्त प्रमाणात दीर्घकाळासाठी, झोपेचा अभाव असेल तर या सगळ्या गोष्टींमुळं सुद्धा बऱ्याच वेळेला हा त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. ज्या वेळेला ताप येतो अशा वेळेला आपल्या शरीराची उष्णता खूप जास्त वाढलेली असते आणि त्यामुळं शरीराचं तापमान बॅलन्स करण्यासाठी, रेग्युलेट करण्यासाठी शरीराला पाण्याची गरज असते आणि ही गोष्ट खूप ऑब्व्हियस आहे. लूज मोशन्स होणं, डायरिया होणं किंवा वोमिटिंग होणं, उलटी, जुलाब, मळमळ यासारखे त्रास असतानासुद्धा आपल्या शरीरामधून पाणी खूप जास्त प्रमाणात बाहेर टाकलं जात असतं आणि त्यामुळं शरीरामध्ये फ्लुइड लॉस होत असतो. त्यामुळं आपलं शरीर जास्तीचं पाणी आपल्याकडे मागत असतं. दीर्घकाळापासून आणि खूप जास्त प्रमाणात असणारे मानसिक ताणतणाव हे सुद्धा आपल्या शरीराच्या फ्लुइड लेवल्सवरती परिणाम करत असतात. स्ट्रेसमुळं आपला हार्ट रेट वाढत असतो, आपलं ब्लड प्रेशर वाढत असतं आणि या सगळ्या गोष्टी रेग्युलेट करण्यासाठी आपल्या शरीराला वॉटर मॉलिक्युल्सची गरज असते आणि अशा वेळेला मग शरीरामध्ये पाण्याची कमतरता निर्माण होत असते. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे काही प्रकारची औषधं जर तुमची सुरू असतील तर त्यामुळं सुद्धा असं होऊ शकत असतं. डायुरेटिक्स जर तुमचे सुरू असतील किंवा काही प्रकारच्या अँटीसायकोटिक मेडिसिन्समुळं सुद्धा हा त्रास होऊ शकत असतो. त्या औषधांचे हे साईड इफेक्ट्स असण्याची शक्यता असते. आता पाहूयात नंबर सहा आणि सहावं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे हायपर कॅल्सेमिया, म्हणजे शरीरामध्ये कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असणं. ज्या वेळेला शरीरामध्ये कॅल्शियमची पातळी वाढते अशा वेळेला ते वाढलेलं कॅल्शियम आपल्या किडनीजच्या कामांमध्ये इंटरफिअर करतं. वाढलेली कॅल्शियमची पातळी ही इन्क्रीज्ड युरिनेशनचं एक महत्त्वाचं कारण असतं आणि वाढलेल्या युरिन आउटपुटमुळं थर्स्ट वाढत असते, म्हणजे तहान खूप जास्त लागत असते पण पाणी पिल्याचं समाधान मिळत नसतं, घसा कोरडा राहत असतो. आणि आता पाहूयात last but not the least number सात आणि सातवं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे डायबिटीस इन्सिपिडस. हा सुद्धा एक प्रकारचा मधुमेहच आहे. ए डी एच म्हणजेच अँटी डायुरेटिक हॉर्मोनच्या प्रॉब्लेममुळं हा त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. अशा वेळेला वॉटर ॲब्झॉर्प्शन आणि डिहायड्रेशन याचा इम्बॅलन्स तयार होत असतो. ही गोष्ट वॉटर बॅलन्सला एफेक्ट करत असते. आता पाहिलेल्या सात कारणांपैकी तुमच्यामध्ये कुठलं कारण दिसतं हे मला नक्की खाली कमेंट करून कळवा. आणि जर हा त्रास तुम्हाला काही महिन्यांपासून होत असेल, त्यासोबत वजन कमी होत असेल किंवा खूप जास्त प्रमाणात थकवा येत असेल आणि चिडचिड होत असेल तर अशा वेळेला मात्र डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं असतं. असं होण्यामागचं तुमचं नेमकं कुठलं कारण तुम्हाला दिसून आलं ही गोष्टसुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.